सकाळी जेवणामध्ये तिळाची पोळी, चपाती आणि वांग्याची भाजी केली. माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मला काय सकाळचं रुटीन घेणं चाललं नाही. इकडं मग दुपारचं घेतले. श्रेयांश श्रेष्ठ झोपले होते. इकडं आई आंटीला बोलत बसल्या होत्या.
ఈడ ఉండే నేనే ఉండదు మొన్న.
ते तेलुगूमध्ये बोलत होते, मला काही समजत नव्हतं काय बोलाले ते. मी नुसतं उभा राहून ऐकत होते. <laughs> इडलीसाठी आई तांदूळ स्वच्छ करून देतो म्हणून स्वच्छ करत बसले होते. मग इकडं मला म्हणले, तू जा, मला भूक लागली, उपमा बनव म्हणले. मी उपमा बनवण्यासाठी कांदे, कोथिंबीर, मिरच्या सगळं कट करून घेतलं. तेवढ्यामध्ये श्रेष्ठ उठला काय की म्हणून जाऊन बघून आले. तो काय उठला नव्हता. मग कढई ठेवली, तेल टाकलं. तेल चांगलं कडू द्यायचं, म्हणजे तापू द्यायचं. आणि श्रेयांश मध्ये मध्ये येऊन म्हणत होता मला, मम्मा झालं की नाही, मम्मा झालं की नाही म्हणत होता. त्याला थोडं थांब म्हणलं. कढईत तेल तापल्यानंतर कांदा, लसूण, मिरच्या टाकून घेतल्या आणि थोडं हे तळल्याच्या नंतर पुन्हा मग वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून थोडं लालसर रंग आला की पाणी टाकायचं. पाण्याला चांगली उकळी फुटू देईपर्यंत वरायचं नाही. मीठ टाकून घेतलं. पाण्याला मग चांगली आहे बघा उकळी फुटत होती. एकदम पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं, उकळी फुटू द्यायचं. त्याच्यानं उपमा कसा आपला एकदम चिकट होत नाही, मोकळा होतो, हे लक्षात ठेवायचं. मग वरून घेतला उपमा. उपमा वरून घेत घेत विचार करत होते, श्रेष्ठ उठला का आहे की म्हणून. <laughs> उपमा वरून घेतल्याच्या नंतर असा काही उपमा खाल्लो मग आम्ही. उपमा खाल्ल्याच्या नंतर लगेच भांडे होते, थोडेफार भांडे घासून घेतले. भांडे घासून घेता मग श्रेयांश काय करू लागला की तिकडं आवाज येत होता. <laughs> त्याला शांत बस शांत बस म्हणून ओरडत होते. तो मम्मी ये मम्मी ये म्हणत होता. मग जाऊन आले त्याच्याकडं. पुन्हा येऊन परत भांडे धुतले. भांडे धुवून घेतले. पाणी नळाला येत नव्हतं फास्ट, काय झालं होतं की टाकीमधलं संपलं होतं, काय स्लो येत होतं.
मम्मा को बोला, क्या लाए बेबी? लॉलीपॉप लाए हो? श्रेष्ठ को दोगे बेबी को आपले?
आणि मला म्हणत होता मम्मा काढून दे म्हणत होता. मी त्याला काढून दिलं. फ्रीजवर सगळीकडे धिंगाणा होता, सगळं क्लीन करायचं होतं मला. मग पहिलं त्याला काढून दिलं.
हो?
त्याला मागितलं मला दे म्हणलं तर तो का द्यायला तयार नव्हता.
क्या कर रहे हो?
मग त्याला कळालं मी व्हिडिओ करतो म्हणून तो पळत बाहेर गेला.
बोलो, इधर आओ, भागो मत, आओ इधर.
तसंच करतो, आई बाबाचा कॉल आला की मम्मा त्याला व्हिडिओ कॉलच होय वाटलं.
क्या कर रहे हो? भागो भागो नहीं, भागो नहीं,
मग ते गेला <laughs> आंटीकडे पळत गेला.
आओ आओ.
आंटीकडे जाऊन त्यांच्या इथं छोटी मुलगी आहे तिच्यासोबत खेळतो तो. मग मी अजून मग इकडं आई उठली. आई म्हणत होत्या मला चहा कर म्हणत होत्या. आईला मग चहा करून द्यायले. सगळं क्लीन करून घेतलं पहिलं तर धिंगाणा केलं तर झाडून घेतलं. आता कसं फ्रेश वाटतंय बघा. दुपारी चारच्या टाईममध्ये असं काही असतं हैदराबादचा एरिया, थोडं ऊन थोडं पाऊस चालू आहे सध्या. मग आईला चहा करून द्यायचा होता. दूध घे काढून घेतले फ्रीजमध्ये बाहेर थोडं. मग चहा ठेवला. मध्ये मध्ये मला जावं लागत होतं कारण श्रेष्ठ रडत होता. त्याला थोडं ताप आल्यासारखं वाटत होतं म्हणून थोडं त्याला औषध टाकलं जाऊन. मग आईसाठी अजून चहा ठेवला. मला काही सामान लावणंच होत नाही ना, मला काही रूम भेटतच नाही वाटतं. किती दिवस झालं मी असंच ॲडजस्ट करते. आता ठेवलं पण असतं पण पुन्हा घासणं डबल, परत अजून ठेवून टाकणं, दोघांना सांभाळ सांभाळ सगळं करणं होत नाही म्हणून मी काही काढलंच नाही. जेव्हा रूम भेटेल तेव्हाच काढता येईल म्हणून घेतलं आणि तेव्हाच काढणार. मग चहा आईला चहा ओतून नेऊन द्यायचा होता.
सांडी नको लड्डू मारते मी आता झालं बघ.
चहा ओतला आणि आईला नेऊन दिलं. पुन्हा मग आईला देऊन येऊन म्हणलं आपण पण थोडं खावं. मग चहा बिस्किट मी इथं खात बसले.
लड्डू ये की बेटा.
भूक लागली होती मला पण. मग लगेच कपडे काढून आणले, कपड्याच्या घड्या केल्या. इथे श्रेयांश खेळत होता. चड्डी घाल म्हणल्यानं तो का चड्डी घातलाच नाही. मी म्हणलं तू व्हिडिओमध्ये येतोस म्हणून मी व्हिडिओ बंद केला. मग लगेच मग लागले कामाला.
मी आज करत आहे ज्वारीच्या भाकरी. कशा करतात चला तर मग पाहूया. आणि लॉंग व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबला लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन बघा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग पाहूया ज्वारीच्या भाकरी कशा करायच्या.
झाली ना भाकर? छान आली ना? गोल आली, छान आली ना? आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि आपले लॉंग व्हिडिओ पण यूट्यूबला येते, जाऊन बघा. Mayuri Patil चॅनलचं नाव आहे. अशी झाली आहे आपली भाकर.
तो म्हणत होता मला, मम्मा दादा कुठं आहे, दादा कुठं आहे. त्याला श्रेयांश दिसत नव्हता. मग आम्ही कॅब बुक बुक केलो आणि निघालो बाहेर. त्यानं म्हणत बाहेर निघालो. इकडं भरपूर अशी गर्दी होती, मला वाटलं नाही एवढी गर्दी असेल म्हणून. बरेच लोक होते इथं पण. आम्ही इकडं पार्कमध्ये आलेलो आहोत, कारण श्रेयांशला घरी राहून खूप बोर होत होतं. त्यानं रोज म्हणत होता, डॅडी मला टायगर दाखवा, लॉयन दाखवा, एलिफंट दाखवा, <laughs> कछुआ दाखवा म्हणत होता. म्हणून त्याला घेऊन जाण्यासाठी म्हणून ड्युटीहून आले आणि आम्हाला घेऊन गेले. तो बघा किती खुश आहे आणि कसा चलत आहे. तसं तो एरी चलत नाही, उचलून घ्या उचलून घ्या म्हणतो. आता मस्त चलत होतं. मग इथं असे प्राणी होते, तो प्राणी बघून खूप खुश होत होता. इथं बंदराचं घर होतं, इथं बंदर होते आणि या पाण्यामध्ये छोटे छोटे कासव पण होते. त्याला हे त्याला तर हे इथं जवळ येऊन बसलो होतं, त्यानं खूप निबर भिला श्रेयांश. मग तरी पण ते काही येत नव्हतं, जाळी आहे ना त्याच्यामुळे येता येत नाही. इकडं बदकं होते.
खूप चांगलं आहे, बघायसारखं आहे. आणि कमेंटमध्ये सांगा की हे कोणतं पार्क आहे तुम्ही.
तिथं ते वाला दाखव, ते वाला.
मग समोर गेलो, मला श्रेष्ठला घेऊन खूप <laughs> दुखत होतं म्हणून डॅडीला अगोदर श्रेष्ठला देऊन टाकले. मी थोडं व्हिडिओ करावं म्हणलं तरी पण श्रेयांश काय मला व्हिडिओ करत नव्हता. मला माझ्याकडे त्यानं फोन बघला की फोन मागतोच त्याला, कुठं बी न्या म्हणून त्यानं पण बघत होते आणि डॅडी त्याला घेऊन जात होते.
वा वा वा, क्या है
इथं मात्र टायगर होता, व्हाईट टायगर होता. तुम्हाला दिसते का नाही माहिती नाही, पण मी तुम्हाला जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करते.
दिसणार आले तिकडून दिस.
समोर गेला तो, समोरून दाखवू तुम्हाला. त्यानं बघा कसा चालत आहे. नाही तर त्यानं त्याच्या डॅडीला तर कसा श्रेष्ठला घेऊ देत नाही, हात लावू देत नाही, मला घ्या मला घ्या म्हणत होता. पण इथं आल्यानं थोडा विसरला त्यानं, बाहेर आल्यानं त्याला पण छान वाटत होतं. <laughs> इकडं मग व्हाईट टायगर आला आला म्हणून सगळेजण पळत पळत बघायला येत होतं. हे बघा इथं व्हाईट टायगर आहे, त्यानं कसा बघत आहे व्हाईट टायगर. तो बाहेर पाणी पिण्यासाठी आलेला आहे. तुम्हाला दिसते का माहीत नाही, इथं आहे बघा, तो पाणी पित आहे. हे बघा दिसते इथं, खूप मोठा होता तो, पाणी पित होता इथं उभा राहून. बरं झालं आम्हाला खूप जवळून बघायला भेटलं. श्रेयांची इच्छा पूर्ण झाली, कारण त्याला खूप बघायचं होतं. त्यानं रोज मम्मा टायगर दाखव, मम्मा टायगर दाखव म्हणते फोनमध्येच. मग इथं थोडं भूक लागली, आम्ही थोडं इथं खात बसलो.
इकडे लाडू इकडे.
आणि श्रेष्ठला घेऊन खूप कंटाळा आला होता, खूप दुखत होतं, तो पण रडत होता.
क्या कर रे बेबी तू?
मग आम्ही इथंच खालो आणि कॅब बुक केली आणि निघालो घरला.
य य य हो.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.